आत्ता का कॉल केलायस तू? अगं तू झोपलीस का? तुला कसं माहिती मी झोपलीये? अरे तुला अजून काय माहिती आहे? टेन्शन नको देऊस ग. कॉल का केलायस तू सांग. सुरेशने तुझा नंबर विचारला होता. नंबर विचारला? तुझ्याबरोबर त्याला काहीतरी बोलायचं होतं. ठीक आहे नंबर दे त्याला. ठीक आहे. हॅलो.
हा मेघना मी सुरेश बोलतोय.
हा बोल सुरेश काय झालं?
हा काय नाही तुझी आठवण आली होती म्हणून लगेच तुला फोन लावला.
काही बोलायचं नाही तर फोन का केला?
अं, तसं नाही मेघना तुला काही सांगायचं होतं म्हणून फोन केला.
काय झालं?
अच्छा तू आता कोणत्या ड्रेसमध्ये आहेस?
मी आता गाऊन घातलाय.
गाऊन? कोणता रंग?
कोणताही असू दे तुला कशाला पाहिजे?
काय नाही मेघना तर रंग माहीत करून मी माझ्या मनामध्ये एक छोटी मोठी फिल्म बनवी. मेघना काहीतरी बोल ना.
काय झालं?
तुझा रंग कुठला आहे ड्रेस कुठला आहे?
हे बघ सुरेश असं माझ्याशी बोलू नकोस.
हे चिडू नको. अच्छा मेघना काल तुम्ही दोघी पण बिअर पिऊन हँगओव्हर झाला का?
हे जाणून घेण्यासाठी फोन नंबर मागितला का?
हम्म, तसं नाही उद्या तुला टाइम असेल तर चांगल्या रिसॉर्टमध्ये जाऊन आपण अ, जेवण बिवण केलं असतं काय म्हणते?
नाही नाही मी तुझ्यासोबत कुठे नाही येणार.
जर तू उद्या माझ्यासोबत नाही आलीस ना मी तुझ्या घरी तू बिअर पिल्याचं आणि कॉलेजमध्ये सगळ्यांना सांगणार आणि तुला बदनाम करणार. बघ लक्षात ठेव तू.
तुझ्यामध्ये इतकी ताकद असेल तर बोल ना. एवढंच होतं तर मग बिअर खरेदीच करायची नव्हती ना? ते सगळं खरेदी केलेल्या डोक्यात ठेवून तू आता मला ब्लॅकमेल करतोयस? आणि असं ब्लॅकमेल केल्यावरती मी तुझं ऐकेन असं वाटतंय तुला? हे बघ तुझ्या हद्दीत तू राहायचं. यानंतर तू मला परत कधी कॉल नाही करायचा. आणि जर तू मला कॉल केलास तर मी पोलीस कंप्लेंट करेन. आणि जर मी पोलिसांना काही ब्लॅकमेलबद्दल सांगितलं ना तू लाईफ लॉंग जेलमध्ये जाशील. हा. हं.